संपूर्ण हरिपाठ. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवोनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडी निरंतर हेची ध्यान. <clears throat> मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठे कौस्तुभ मणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुखावडीने. तुळशी हार गळा कासे पितांबर, <clears throat> आवडी निरंतर हेची ध्यान. देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ते चारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. असोनी संसारी जिव्हा वेगो करे, वेदशास्त्र भारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखून, पकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. चौवेदी जाण शास्त्री कारण, 18ही पुराण हरिसी गाठी. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. <clears throat> एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. त्रिगुणा सार निर्गुण ही सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, अव्यक्त निराकार नाही ज्याका. तेथुनी चराचर हरिशी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे, आनंद जन्मोनी पुण्य होया. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. शनी दैवत प्रसन्न त्वरित, उगाराही निवांत शिनशी वाया. सायास करीशी प्रपंच देण्याशी, हरिशी ना भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटतील धरणे प्रपंचाचे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विना देव न कळे संदेह, गुरु विना अनुभव कैसा कळे. तपे विना दैवत दिदला विना प्राप्त, गुजे विना हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूच्या संगती तृणोपाय. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. साधुबोध झाला तो नरुनिया ठेला, ठाईचा मुरला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, <clears throat> ठाईची समाप्ती झाली जैशी. मोक्षरेखी आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिसे जनिवनी आत्मतत्व. <clears throat> पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रले बोहनी अभक्तासी. नाही जासी भक्ती तो पतिता भक्त, हरिशिना भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, तया कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. <clears throat> हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. संताची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा तो शिवाचा राम जप. एकतत्वी नाम साधिती साधन, द्वैत्याचे बंधन न बांधिजे. <clears throat> नामामूर्ता गोडी वैष्णवाला धरी, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी विमला, उद्धवाला धला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे. विष्णुविना जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजोनी क्रंटा नेण्याधीत वाटा, रामकृष्ण पायटा कैसा भय. द्वैत्वाची झाडणी गुरुविना ज्ञान, तया कैचे कीर्तन घडेल नामे. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी हरी.